वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिन्यामध्ये कामाच्या ठिकाणी लक्षणीय प्रगती बघायला मिळू शकते. पगारवाढीबरोबरच पदोन्नतीचेही योग आहेत. एखाद्या स्पर्धेमध्ये तुम्ही असाल, मग तुमच्या कॉलेजमध्ये असू द्या, ऑफिसमध्ये असू द्या, कुठल्याही प्रकारची स्पर्धा असेल तर त्या स्पर्धेमध्ये तुम्ही कट्टर स्पर्धा तुमच्या प्रतिस्पर्ध्याला देणार आहात. शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं, मे महिना कामात यशप्राप्ती करून देणार असेल आणि फायदासुद्धा मिळवून देणार असेल. आणखीन कोणत्या चांगल्या वाईट गोष्टी वृश्चिक राशीसाठी घडू शकतात मे महिन्यामध्ये, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तसं तर वृश्चिक राशीच्या लोकांचं व्यक्तिमत्व प्रचंड आत्मविश्वासाने भरलेलं असतं. वादविवादात साधक बाधक गोष्टींची पर्वा ते करतच नाहीत. प्रचंड स्पष्ट वक्ते असतात. अनेकदा ते फारच कटू बोलतात असं सुद्धा वाटतं. विनोदप्रिय असूनही स्वभाव जरा वादग्रस्त असतो. भांडण झाल्यास स्वतःच्या नुकसानीची देखील पर्वा करत नाहीत. आपलंच बोलणं पुढे रेटत राहतात. वृश्चिक राशीचा स्वामीच मंगळ ग्रह आहे आणि त्या मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळेच हे लोक स्वतः तर अजिबातच घाबरत नाही, पण हो, स्वतःच्या कृतीतून इतरांना घाबरवायचं काम मात्र नक्की करतात. त्यांच्या अनिश्चित स्वभावाची, वागण्या बोलण्याची आणि कामाच्या पद्धतीची इतरांना नेहमीच भीती वाटते. आणि असं जरी असलं तरी हे लोक स्वतः मात्र प्रत्येक बाबतीत सावध असतात. कोणत्याही क्षेत्रात पाऊल ठेवताना आपल्या अंगाशी गोष्टी येणार नाही ना याची पूर्ण काळजी घेतात. यांचा राग प्रचंड असतो. रागाच्या भरात समोरच्याच्या वर्मावर घाव घालायला सुद्धा कमी करत नाही. कोणाला काय वाटेल याचा विचार ही लोकं कधी करतच नाहीत. कधी कधी ते एवढे कठोर होतात की आपल्या कृतीपेक्षा आपल्या नुसत्या बोलण्याने सुद्धा समोरच्याला दुखावतात. मात्र हे ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल एकही अपशब्द ऐकूनही घेत नाहीत. मगाशी म्हटलं तसं डोक्याने तापट तर असतातच, पण दीर्घकाळ मनात वैर ठेवतात. एवढंच नाही तर कोणी त्यांच्याशी वाईट वागलं असेल तर ते आठवणीने त्याचा बदला देखील घेतात. मग ती व्यक्ती कितीही जवळची असू द्या, बोलून परतफेड केल्यावरच शांत बसतात. पण असं जरी सगळं असलं तरी प्रचंड मेहनती आणि कामात परफेक्टपणा यांच्याकडून शिकायला हवा. प्रचंड मेहनत हे त्यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये घेतात आणि कुठलंही काम अगदी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. अशा या वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे दोन हजार पंचवीस तुमच्या इच्छेनुसार जाणार आहे. या महिन्यात मुलांच्या शिक्षण किंवा करिअर संबंधित ज्या समस्या आहेत त्यावर उपाय मिळाल्याने तुम्हाला दिलासा मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि आपुलकीमुळे सुद्धा घरातलं वातावरण प्रसन्न राहील. तुम्हाला एखाद्या नातेवाईक किंवा मित्राकडून काही महत्त्वाची माहिती मिळेल जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. नवीन ऊर्जेने तुम्ही तुमच्या कामाला नवी दिशा द्याल. त्याचबरोबर इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करू नका हा सल्ला सुद्धा तुम्हाला दिला जातोय, कारण अन्यथा विनाकारण तुम्ही लोकांचा विरोध ओढावून घ्याल.
वृश्चिक राशीच्या लोकांच्या करिअरसाठी मे महिना निश्चितच चांगला आहे. जरी तुम्ही व्यवसाय करत असलात तरी व्यवसायात सुद्धा काही ना काहीतरी घडामोडी या महिन्यात चांगल्या घडतीलच. काही प्रभावशाली लोकांची तुमची भेट होऊ शकते. पती पत्नीमध्ये गैरसमज काही असतील तर ते सुद्धा दूर होतील. त्याचबरोबर त्यांचं नातंही दृढ होईल. आरोग्याच्या दृष्टीने जरा तळलेले पदार्थ खाण्याचं टाळायला हवं, कारण अपचनासारख्या समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यामुळे खाण्यापिण्याचे पथ्य मे महिन्यामध्ये तुम्हाला पाळावे लागतील. तशा एक दोन गोष्टी सोडल्या तर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी मे महिना हा अनुकूल आणि आनंददायी असणार आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबासोबत आणि मुलांसोबत चांगला वेळ घालवायची संधी मिळेल. घरातलं वातावरण एकंदरीतच आनंददायी असेल. पण तरीसुद्धा काही गोष्टी आवर्जून वृश्चिक राशीच्या लोकांना मे महिन्यासाठी करायच्यात. जसं जर तुम्ही व्यवसाय करत असाल आणि नवीन योजना राबवू बघत असाल तर त्यासाठी तुम्हाला कठोर परिश्रम घ्यावे लागतील. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी तुमच्या आजूबाजूला विरोधकांच्या हालचालींकडे दुर्लक्ष करू नका, त्यानुसार तुमची रणनीती तयार करा. वृश्चिक राशीच्या लोकांना जर मनशांती नसेल, रात्री झोप येत नसेल, अस्वस्थता असेल तर काही खास उपाय तुम्ही करायला हवेत. सगळ्यात महत्त्वाचं, वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ ग्रह आणि मंगळ ग्रहाची देवता आहे बजरंगबली. बजरंगबलीची उपासना करणं तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनशांतीसाठी तुमच्या मनात असलेले दुसऱ्यांप्रती राग द्वेष काढून टाका, कारण राग हा असा आहे तो ज्या भांड्यात असतो त्या भांड्याला आधी काळं करतो. म्हणून इतरांबद्दल द्वेष मनात अजिबात जन्मच घेऊ देऊ नका. मन स्वच्छ ठेवा, निर्मळ ठेवा. त्यासाठी तुम्ही भक्ती मार्गाचा अवलंब करू शकता. बजरंगबलीची साधना उपासना करत असताना बजरंगबलीकडून भक्तीचं दान मागा. भक्ती ही मनाला शांती देणारी असते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करा. चांगली पुस्तकं त्यासाठी वाचा. सकारात्मक विचार असणाऱ्या लोकांच्या सहवासात राहा. कुठलीही कृती करताना काय चांगलं, काय वाईट, काय नीतीला धरून आहे, काय अनैतिक आहे या गोष्टींचा विचार नक्की करा. निश्चितच मनशांती मिळून तुम्हाला रात्रीची झोपसुद्धा शांत येईल. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.